संपूर्ण जगाला आवाज थोडा वाढवा. संपूर्ण जगाला समता, स्वातंत्र्य आणि मैत्रीचा संदेश देणारे महाकारुणी तथागत सिद्धार्थ गौतम बुद्ध सर्व जाती धर्माला एकत्र करून स्त्रियांना समानतेची वागणूक देणारे महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज, क्रांतीज्योती महात्मा फुले, माता सावित्री, माता भीमाई, माता रमाई या थोर राष्ट्रीय पुरुषांच्या क्रांतिकारी विचारांना वंदन करत असताना आभाळाने उड्डाण नाकारलेल्या पंखांना ज्यांनी गरुडाचं सामर्थ्य दिलं ते महामानव विश्वभूषण बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या क्रांतिकारी विचारांना वंदन करून आज माता रमाबाई आंबेडकर नगरच्या कुशीत वसलेल्या आणि माता रमाबाई आंबेडकर नगरमध्ये ज्यांचं काही काळ वास्तव्य होतं, ज्यांनी आपल्या गीतातून महामानव बाबासाहेब आंबेडकरांचे विचार सर्वदूर घराघरामध्ये पोहोचवण्याचं काम केलं, ते महाराष्ट्राचे लाडके गायक आणि आंबेडकर चळवळीतील संघर्ष होते क्रांतिकारी भीमसैनिक पॅन्थर प्रभाकर प्रभाकर दादा पोखरीकर यांचं गेल्या चोवीस मार्च रोजी आकस्मिक निधन झालं. त्या निधनानंतर त्यांचं वास्तव्य नेहमी रमाबाई आंबेडकर नगरमध्ये आल्यावर आमच्या शहीद स्मारक सभागृहामध्ये त्यांचं आगमन व्हायचं आणि आमच्या शहीद स्मारक समितीचे अध्यक्ष आदरणीय हिरेदादा यांना ते आवर्जून भेटायचे, आमच्या समितीतील सर्व सभासदांना भेटायचे त्यांचं सर्व देखभाल हे आम्ही आमच्या हिरेदादांच्या नेतृत्वाखाली करायचो. आणि ज्या दिवशी त्यांना कळव्याच्या दवाखान्यामध्ये ऍडमिट केलं गेलं, त्यांची परिस्थिती फार नाजूक होती, तेव्हा आम्ही सर्व सभासद आणि कार्यकर्ते मंडळी हिरेदादांच्या नेतृत्वाखाली त्यांना भेटायला गेलो. तेव्हा त्यांनी त्यांची एक इच्छा बोलून दाखवली. हिरेदादांना सांगितलं की दादा, तुमच्या समितीचा माझं एक म्हणणं आहे की माझा पाठीमागे कोणी नाही, जर माझं काही बरं वाईट झालं तर माझं हे पार्थिव तुम्ही शहीद स्मारक हॉलमध्ये न्यावं आणि मला अग्नी हा दादरच्या चैत्यभूमीवर द्यावा अशी माझी इच्छा आहे. आणि ही अंतिम इच्छा पूर्ण करण्यासाठी आम्ही विडा उचलला आणि दादांचं चोवीस तारखेला निधन झालं. बघता बघता वाऱ्यासारखी बातमी महाराष्ट्रभर पसरली आणि ही बातमी पसरल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रातले त्यांचे शागीर्द, त्यांना चाहणारे त्यांचे चाहते, हे सर्व चाहते मंडळी, सर्व गायक मंडळी आपल्या शहीद हॉलमध्ये त्यांनी गर्दी केली. त्यांचं अर्थ अंत्यदर्शन घेण्यासाठी त्या गर्दीमध्ये सामील झाले आणि दादांची इच्छा आम्ही दादरला त्यांच्या चैत्यभूमीवर त्यांना अग्नी देताना त्यांची इच्छा पूर्ण केली. आज त्यांचा या ठिकाणी श्रद्धांजलीचा कार्यक्रम निमंत्रक शहीद स्मारक समितीच्या वतीनं आणि घाटकोपरच्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यांच्या आठवले साहेबांच्या रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं आज त्यांचा श्रद्धांजली सभेचा कार्यक्रम आहे. त्यांचं खरोखरच मी कौतुक करतो. अभिमानाची बात आहे बांधवांनो, आज आम्ही ज्या शहीद स्मारक समितीने त्यांची जी अंतिम इच्छा पूर्ण केली ते आमच्या समितीचे अध्यक्ष अशोक दादा हिरे, मंगेश पगारे, आनंद शिंदेकर, मनोहर काका गांगुर्डे, विजयानंद मस्के, विजय निकम, चिंतनभाई गांगुर्डे, संजय केदारे, राजू खरात, सोनूबाई कापंडे, शांताबाई कटारे या आमच्या शहीद स्मारक समितीचे पदाधिकारी आणि सर्व सभासद यांनी एक निमंत्रित म्हणून हा कार्यक्रम दादांच्या पार्थिवापासून त्यांना अग्नी देण्यापर्यंत आणि शहीद हॉलपासून तर या रमाबाईच्या नाक्यापर्यंत हा कार्यक्रम आम्ही शहीद स्मारक समिती एक निमंत्रण नात्याने आयोजित करत आहोत. आपलं कर्तव्य आहे आपण दादांच्या श्रद्धांजली सभेला बाबासाहेब आंबेडकरांच्या भीमशक्तीचं आणि तथागताच्या शांततेच्या मार्गाचं विराट दर्शन घडवा. आजच्या सभेचे सभाध्यक्ष घाटकोपरच्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे घाटकोपर पूर्व तालुका अध्यक्ष आदरणीय राजाभाऊ गांगुर्डे यांच्या अध्यक्षतेखाली ही श्रद्धांजली सभा होईल आणि प्रमुख पाहुणे म्हणून केंद्रीय राज्यमंत्री आदरणीय नामदार रामदासजी आठवले साहेब जे संघर्ष योद्धे आहेत, तरुणांचा एक आधार आहेत, त्या आठवले साहेबांचं आगमन या ठिकाणी या ठिकाणी लवकर थोड्याच वेळात होणार आहे. या ठिकाणी शिलाताई गांगुर्डे, अनिलभाई गांगुर्डे, आमचे माजी नगरसेवक रमेशजी कांबळे, आमचे मित्र जे दादाच्या सोबत सकाळपासून हॉस्पिटलमध्ये होते ते आनंदजी शिंदे, मिलिंदजी शिंदे, आमचे सर्व गायक मंडळी या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहे. तसेच आमच्या भारतीय जनता पार्टीचे बाबा कांबळे या ठिकाणी उपस्थित आहे. वेळ कमी आहे, गायक लोकांना माझी नम्रता, आमचे साहेबराव सुरवणे यांनी आता सूत्रसंचालन केलं मागाशी, बरोबर, त्यांचं देखील कौतुक आहे. ते दोन दिवस अगोदरच आमच्याशी संपर्क संपर्कामध्ये होते. आणि या ठिकाणी मी तुम्हाला आवर्जून सांगतो, दादांच्या या पार्थिवाचं दर्शन घेतल्यानंतर ज्यांनी खरोखर या ठिकाणी हजेरी लावली त्या ऐरोलीच्या नवी मुंबईच्या सुजाता महिला मंडळाच्या नालंदा उपासिका संघ, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृती समिती यांच्या महाराष्ट्राच्या उपाध्यक्षा आयुष्यमान शशिकलाताई मनोहर जाधव, आमच्या जाधव वहिनी या समाजभूषण पुरस्कार आहेत, त्यांच्या वतीनं आज दादांना या चाहत्यांच्या या चाहत्यांना खीर वाटपचा कार्यक्रम आमच्या शशिकला वहिनींनी आयोजित केलेला आहे. याची सर्व शागिर्दांनी नोंद घ्यावी. पुन्हा एकदा सांगतो, गायकांना नम्र विनंती आहे, आपण भाषण न करता दोन मिनिटात गाया, गाणं गावा आणि गाणं गायल्यानंतर दादांना गाण्यामधूनच श्रद्धांजली अर्पण करा. पुन्हा एकदा मी आलेल्या सर्वांचे आभार मानतो. या ठिकाणी या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांच्या समाजाचा बाबासाहेब आंबेडकरांच्या समाजाचा जो कार्यक्रम होतो, आंदोलन होतात, परंतु एकाही पैशाची अपेक्षा न ठेवता स्वतःचा तन मन धन खर्च करून घराघरामध्ये आपले विचार पोहोचवण्याचं काम आमचे पत्रकार कॅमेरामन विश्वासजी गायकवाड या ठिकाणी आवर्जून उपस्थित झाले, त्यांचे आभार मानतो.
हे पोखरेकरांचे.
तसेच आमचे अल्पसंख्याकांचे नेते काँग्रेसचे राजूभाई हासमी हे देखील उपस्थित झाले. आपण शांत सहकार्य करा आणि विराट दर्शन घडवा. भीमशक्तीचा विराट दर्शन घडत असताना दादांना क्रांतिक्रिया आदरांजली अर्पण करा. जय भीम, जय महाराष्ट्र, जय संविधान.